का नाही का? स्वामीला विचारू का?
आम्हाला विचारू का?
काय म्हणायचं आहे? पहिले दुःखी होतास भारी, अन आलास बाबाच्या मार्गावरी. हे खरं आहे का नाही का? हे खरं आहे का नाही का? स्वतःला विचारू का? तत्व शब्दाने वागते का नाही का? स्वतःला विचारू का? तत्व शब्दाने वागते का नाही का? स्वतःला विचारू का?
पहिले
पहिले दुःखी होतास भारी, आलास बाबाच्या मार्गावरी. हे खरं आहे का नाही का? स्वतःला विचारू का? तत्व शब्दाने वागते का नाही का? स्वतःला विचारू का? तत्व शब्दाने वागते का नाही का? स्वतःला विचारू का? म्हणून काय म्हणायचं? पहिले दुःखी होतास भारी, आलास बाबाच्या मार्गावरी.
हो ना.
आणि हे खरं आहे का नाही का? स्वतःला विचारू का? तत्व शब्दाने वागते का नाही का? स्वतःला विचारू का? घराजवळ हवन होईल तरी कोणी जावायला तयार नाही.
नाही.
चर्चा बैठकीमध्ये जाण्याची इच्छा होत नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्यांच्या काळापासून चर्चा बैठक सांगितली.
हो ना.
चर्चा ही बैठक ही मानव धर्माची शाळा आहे. त्या शाळेमध्ये गेल्याशिवाय आपल्याला अभ्यास येणार नाही.
नाही.
म्हणून काय म्हणायचं आहे? हे सेवक बाबाच्या मार्गात आला, सेवक बाबाच्या मार्गात आलं.
बाबाच्या मार्गात आला.
बाबाला माझ्या बेईमान झालं.
बाबाला माझ्या बेईमान झाला.
बाबाला माझ्या बेईमान झालं.
बाबाला माझ्या बेईमान झाला.
बरेच अनुभव आहे या मार्गात येऊन मार्ग सोडणारे लोक. त्याला काही कोणी जबरदस्ती केली का?
नाही ना.
मार्गात येते, मार्गातून निघते, मार्गात हा भाजीपाला आहे का? म्हणून मार्गदर्शकांनी आम्हाला पहिल्याच दिवशी परिवारासहित बोलवलं. एकट्याला कोणी मार्गामध्ये प्रवेश घेतला का?
नाही.
परिवार, परिवार ज्याच्या मार्गदर्शकाकडे गेला नाही असा व्यक्ती दाखवा की तो या मार्गामध्ये आला. बाबाने पैसे अहो घेतले का? हे खरं आहे का नाही का? स्वतःला विचारू. तत्व शब्दाने वाचले का? स्वतःला विचारू. तत्व शब्दाने वाचले का? स्वतःला विचारू.